अजून माशाची तुंदरीच गेली नाही बघा, कसं पेंगत बसलेलं आहे. अव जनावर तुमच्याकडे बघते ती, तुम्ही पेंगताय, तुम्हाला काय वाटतं का नाही व?
तू आणून दमलेवणी बोलू नको मला.
आनंद दमले मस्त.
सारखं मास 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 कधी खात होतो मास?
नाही मग काय इतका दिवस काय खात होता मग तुम्ही?
मास मी खाल्लाच नाही. गेल्या बाहेर आणलेलं आहे का ना, आता एक आणलेलं खाल्लाय.
हा. अव मग पैसे कुठनं आलं म्हणते मी, पैसे कुठनं आलं?
म्हणजे तुला मी मासे खायला म्हणलं की तुला बघवतच नाही.
नाही नाही, पैसे कुठनं आलं? हा?
हा?
पैसे कुठनं आलं तुम्हाला?
पैसे कुठं आलं म्हणजे करडे इकले ती दोन.
हा, त्याचं पैसे सगळं घालवायचं, मला मनी करायचं म्हणल्या तुमच्याकडे पैसे नाही तर. हा, स्वतःला खायचं म्हणलं 3-3 किलो नंतर मासा आणून खायचं म्हणल्यावर घरात परपंच होतोय का?
आता नरडीला येऊस तर खातीये आणि मग ती अजून मला पैसे दे.
आ, दुसऱ्यांना नाव ठेवताय.
अगं गावात कालवा उठलाय, पूजान लय प्रपंच केलाय दांडगा.
हा, माझ्या हातात असता म्हणजे मी केला असता की.
हा. आता हलगी वाजवायचं थांबलोय.
तुमच्या हातात आहे म्हणून तेव्हा परपंच होईना, तुमच्या हातात आहे म्हणून परपंच होईना, कळलं का?
जा की मसर सोडून ही राखचा हिमतीनं.
हा, काल राखली की म्या, गेला म्या राखली.
अगं तू एक दिवस राखली तर हजार वेळा सांगती.
हजार वेळा कसं खायला गेलता ना मटण तुम्ही?
आणि मी दररोज सांगितल्यावर
हा हा, मटण खायला गेलता ना तुम्ही?
बोलवलं होतं म्हणून गेलतो.
हा, मटणासाठी जर एवढ्या लांब माणूस जायचं म्हणल्यावर परपंच होईल का? मी म्हणते बुलेटला तेल थोडं लागतंय का? आ, लागतंय का थोडं तेल? का पाण्यावर गाडी चालते ती?
मग आता त्याला लागते म्हणून माणसं सोडून द्यायची का?
नाही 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 नाही, माणसाला सोनं नाणं लागतंय म्हणून माणसं सोडून द्यायची ते का सांगा तुम्हाला? आ, माणसाची सोनं नाणं नको म्हणता, तुम्हाला फिराय पैसा येतो, अंडी मटण मासं खायला पैसा येतो, अन माणसाला मनी करायचं म्हणले की तुमच्याकडे पैसे नाहीत.
असं कर, ती घरात अंडी आहे ती मुलकाची, ती इक आणि सोनं कर.
हं. आता एक अंड म्हणायला बघायला म्हटलं तर आता नाही, रात्री 3 अंडी होती तुमच्या बाजूने फुलली गे माशाला. आता काय विकून काय करू? आ हा, 3 अंडे तो ही व्हायचं तुम्ही कामाला जायला काय मी?
काय करायचं म्हणजे आता? जा कामाला, तुझ्या त्या सूर्यफूल काढायला, बाजरी काढायला जा.
आ, तुम्हाला कामाला जाऊन मी जगवते की रोजगार करून. आ, मग तुम्ही आई ती जग चाल माझ्या जीवावर.
मग
कुणाच्या बाप्पाने सांगितलंय? मी नसते रोजगाराला जात. माझ्या आत्या होत्या तेव्हा मी रोजगाराला जात नव्हती ना, आताच रोजगाराला जाते काय?
उगाच वाटा वाटा करू नको, तुझं दररोजच वाटा वाटा आहे.
दररोजच माझं वाटा वाटा आहे तरी बी तुम्ही नीट अजून सुरळीत लागना.
हा, आता कानातलं तुला घेतलंय, आता टेन्शन नाही तू.
कानातलं
आता आपण वरीच बस बस.
टेन्शन नाही, मनी आहेत का?
आता ही मनी पुढच्या वर्षी करू.
हा, पुढच्या वर्षी माहिती आहे अजून त्याला. मला वाटतंय मी मेल्यावर सोनं येत आहे काही. हा,
आता तुला मरायला काय झालंय?
काय झालंय म्हणजे?
मस्त ताजी फूट झाली का आता?
आवाज ताजी फुट झालं तरी काय माणसाचं खरं नाही. आता बोललं तर परत नाही, असं आहे, कळलं का?
बघ, तुला सोनं महत्वाचं आहे, जनावरची तर महत्वाची आहे ती का मुलांचं शिक्षण महत्वाचं आहे? ह्यातलं कुठलं महत्वाचं आहे?
तुम्ही शिक्षणाला किती पैसा जातोय आता?
अगं ह्या
आता मेन म्हणजे पैसा कशाला जातोय सांगू का? फिरायला, अंडी मटण खायला. याचा पैसा नाही दिसत तुम्हाला वा? नाही ना जात ह्याला पैसा.
आता तू खाऊ नको मटण अंडी.
आ, मी आणल्यावर खाणार की, घरात आणल्यावर मी खाणार की. आणि तुम्ही खाताय, मी तुमचे थोबडं बघत बसू काय?
मग तुला हॉटेलात खायला लागतं.
हा, हॉटेल कवा चारलं मला? कवा चारून दाखवलं तुम्ही?
अगं पुरी भाजी चारली की आटपाडीत.
हा, कवा चारले? खोटं बोलू नका, खोटं बोलू नका तुम्ही.
आटपाडी. आटपाडीत. अगं संध्याकाळची जाऊन तू आटपाडी
एकदा खाल्ले मग 10 वर्ष तुम्ही तीच करताल.
मग?
हा.
मग?
मग काय मग? चार पाच तुम्ही वेळा खाऊन आला तुम्ही, तेव्हा नाही वाटलं मी पुरी भाजी खाल्ली बायकोला नाही. एवढ्या दिवस दवाखान्यात जात होती, स्वतः खायचा हॉटेलात आणि मला सफरचंद, केळं, कुठं बिस्किटचं पुडं बारक्या लेकराला घेतल्यावर घेत होता. चल तुला हाटेलात चारतो, असं नाही तुमच्या तोंडून शब्द आला कावा? आ, स्वतः तेवढं खात होता पोट भरून हाटेलात. आणि भाऊ भाऊ जर बोंबलत होते माझ्या नावानं, पूजी खाती हाटेलात म्हणून. देवाला तर माहित असेल आणि माझ्या मनाला तर माहित असेल मी हाटेलात खाल्लंय म्हणून.
अगं ती खायला गेली तू बोंबालती नाही, तू बोंबलत नव्हती का?
आणि मी हाटेलात खाल्लं का तेव्हा पण सांगा?
खाल्लंय तो भरपूर.
होय, भरपूर खाल्लंय. खोटं बोलू नका तुम्ही.
आटपाडीत खाल्ले नाही का तेव्हा एकदा?
एकदा खाल्लेलं मग 10 वेळा करचाल काय तुम्ही?
मग असं ते एकदा खाल्लं तर खाल्लंच की.
हा, एकदा खाल्ले की खाल्लेच.
मग.
ए बायानं टेन्शन देऊ नका मला. वैताग आधीच टकुरीला माझ्या लय या.
नाही नाही नाही, तरी म्हणलं टकुरीची केस तुझी निघून चालली कशी?
हा, मस्त आता पातळ झाले. तुम्हाला काय घेणं देणं नाही माझ्या टकुरीच्या केसावर? तुम्ही तुमचं तुमचं बघा.
पावसाचं ढग आले तर.
मी काय करू? धरून बसा त्याला.
रानात काम करा येते.
करा तुमच्या तुम्ही दगड याचा पेरणी करा, लुटरून घ्या.
हा, रोटारलंय. आता बाजरी ती रोटारलेली कुजायला गेली आहे.
काय
कुठे तर धोंडा धोंडा पडलाय, एवढं धोंडा काढायचा आहे.
बाया लावा 10-12 आणि काढा दोंड ते.
घरच्या घरी काढायचं आता ती.
ए, मला नेट आलं नाही. ज्याला नेट आलंय त्याने जाऊन काढावं.
बघ. तू दगड येच आता माझा ऐक, तू शानी असली तर.
हो, शाने.
तू मला आता दगडी इचू लाग. आता पेरणी होस तर एवढं वप्प वडू लागा. आज सगळं काम आता ही झाडाला भोवतणी धनुर वाढलाय, एवढा तो धनुरा काढ.
होय होय.
त्या झाडाची आळी खुरप.
बर बर.
तुला 4 ग्रॅम काय एक तोळा घेतो बघ.
का किती दिवसानं?
हे आठवड्याभरात.
आठवडाभरात?
एक तोळा तुला घेतो बघ.
खरं का?
हा, पण ही रानातली दगड आधी काढावं लागते.
हा.
पुन्हा ह्या झाडाच्या बुडातलं गवत काढावं लागतंय.
हा.
याला शेणखत घालावं लागतंय, वप ओढावं लागते. तर एवढं काम आपलं झालं ना, पुन्हा टेन्शन नाही. म्हणून म्हणतोय तुला चार काय एक तोळा आपण की तू काळजी करू नको.
परत खुरपणी आली, परत ह्याचं भाडं आलं, ट्रॅक्टरचं भाडं आलं, परत काय आलं, ए पैसा संपला.
कुणावर तरी
आणि काम करू तर माणसं गोड बोलते ते.
ए, संपली. आबाय, मी लोकांकडून यजन काढू ती.
हे सगळ्याच आहे. होय, काढून तुम्ही मला कवा काय घेतलंय?
पण तुला करणार, 100%.
ए नाही, तुम्ही काम करूच तर माणूस किती बी खराब बोलतो. काम ए जा बोंबल्यात, मी कवा म्हणलो तुला?
मी नेमकं खरं बोलतो.
ओ नेमकं खरं बोलता, मला माहिती आहे, मला माहिती आहे तुम्ही किती खरं बोलताय, किती खोटं बोलता ते.
आणि तू म्हणते ना पेरणीवाल्याचं पैसा असतील, रोटरवाल्याचं पैसा, ह्याचं पैसा, डॅम्पिंगवाल्याचं पैसा, तू काय भेज काय काळजी करू नको.
काय बेच करणार?
एक म्हस इकायची.
हा, म्हैस विकल्यावर पण डोंबलच खाताय.
एवढं काय?
म्हैस विकलं का नाही?
एक म्हैस विकली, तुला एक तोळा आरामशीर येतोय.
हा, म्हैस विकून एक तोळा करायला कुणाच्या बापाने सांगितलं?
कोणाचं टेन्शन नाही.
एक तोळा म्हैस विकून कुणाच्या बापाने करायला सांगितलं?
आता तुला सोनं पाहिजे, तुला काम कराय बी नको, ही पण नको करतोय आता मेहरबानगी मानगी.
नाही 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 नाही, म्हैस विकून मला सोनं नकोय. तुमच्या हिमती होत असलं तर मला सोनं करा.
बर, हिमतीवर करतो, दगड इचू लाग.
ए मी काम तेवढं मला काय सांगू नका.
काम केलं तर तुला नाही.
मला काम तेवढं काय सांगू नका, तेवढं तुम्हाला सांगितलं.
तू मरेपर्यंत बोंबाली तरी सुद्धा तुला काम
मी दररोजच बोंबलत बसणार आहे. हा, माझ्या नवऱ्यानं दिरानं मला कवा सोनं घेतलं नाही.
मग मी पण दररोज बोंबलत बसणार आहे, हिला कानातलं एक नंबर घेतलं म्हणून.
मी अशीच म्हणणार. हा, आता मरेपर्यंत कानातलं घेतलं म्हणून टुमणी मारा मला.
घेतलंच की म्हणून म्हणतो.
हा, आणि घेतलं नाही म्हणून मी म्हणते की मला दिरानं नवऱ्यानं कानातलं घेतलं तर 10 वर्ष झालं ती बोंब आलते ती, पण मनी घ्या म्हणलं 10 वर्ष तर बोंब घे नाही ती. मी बी अशी आता गावात दौंडी करते. आ मला येत नाही काय बोलायला? माणूस आपलं गप बसतंय तर नाही या उगाच बोलायचं, वाटा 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 करायचं. ही काम कर मग तुला एक तोळा घेत. आवाज 4 ग्रॅम मनी घेणं होईना आणि एक तोळा तुम्ही घ्यायला लागला. आ नुसतं बोल बोल आहे तुमच्याकडून मोठं मोठं
मी जे बोलतो तेच करून दाखवतो.
हा, ते मी करून दावत नाही, करून दावत नाही.
दाखवतो.
ह्याच्या आधी मला काय करून दावलं तुम्ही?
कानातलं करून दाखव.
अहो, कानातलं बाई, आता मरेपर्यंत तुम्ही कानातलं कानातलं करत बसला तर आता काय होणार आहे? केलेलं केलंच आहे. हा, 10 वेळा टुमणी मारताय तुला कानातलं केलं, कानातलं केलं. माझ्यावर काय आयर उपकार केला का तुम्ही? आ सगळ्याच कर्तव्य आहे बायकोला आपल्या कानातलं करायचं.
सगळ्यांचंच कर्तव्य आहे की घरात सगळी कामं केली पाहिजे.
हा, असं नाही लिहिलं कुठं, लिहिलं नाही कुठं. मी किती बी काम केलं तरी घरातली माणसं म्हणत आहे की हिनं काम केलंय, कशाचं काम करतय, बसतय डोलं म्हणते ती. आ अशी म्हणते ती माणसं घरातली.
तू बसली तर म्हणती, तसं नाही बसणार कोण म्हणते तुला?
हा, मग सगळ्या वाटतंय मी काम करावं बसवणे काय असं वाटतं का?
बरं आता लय पुढचं बोल नको. रानातली पहिल्यांदा काम कर, सुगीचे दिवस आले का?
मला काय घेणं देणं नाही, मी बोंबलतच बसणार. मी अजिबात सकट काम कर.
रानातली कामं केली तर नसतो.
हा, सोनं कसं घेत नाही बघते की एका एकाला बघते आता रिंगणात घेऊन जा.
माझं पण नाव हनुमंत आहे, लक्षात ठेव.
हा, माझं बी नाव पूजा जाया बादरीन. हा, मनी घेतलं तरच रानात काम करेल, नाहीतर अशीच माणसं बोंबलत बसायला हवी.